नमस्कार, तर आपण सोयाबीन मार्केटचे बाजारभाव सध्या जाणून घेणार आहोत दिनांक 21 जून 2025 रोजीचे. सध्या जर बघितलं तर जे आहे सोयाबीनच्या बाजारभावात मोठा बदल होणे गरजेचं आहे. मात्र सध्या जर बघितले तर उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. सध्या जर बघितले तर नगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4400 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. नंतर बीड जिल्ह्यामध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4300पर्यंत बाजारभाव या ठिकाणी आहे. यानंतर बघितलं तर लातूरमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4350 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर उदगीरमध्ये बघितलं तर कमीत कमी 3750 तर जास्तीत जास्त 4450 रुपये मार्केट आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे नागपूरमध्ये कमीत कमी या ठिकाणी जे आहे 3700 तर जास्तीत जास्त 4400 रुपये बाजारभाव आहे. यानंतर पुण्यामध्ये बघितलं तर कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4400पर्यंत मार्केट आहे. अशा प्रकारे मार्केट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बाजारभावात जर मोठा काही बदल झाला तर तुम्हाला व्हिडिओद्वारे कळवण्यात येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब या ठिकाणी करा.